नाही हो सविताबाई, मस्त सीझन चालू आहे तुमचा, दोघही जण कामाला जाता. यावर्षी काय करता मग? आता तर लय पैसे जमा झाले असतील ना?
अहो, यावर्षी तर मागच्याच वर्षी प्लॉट घेतला नाही का आम्ही? निंदावर जाऊ जाऊ म्हटलं, मागच्या वर्षी प्लॉट मागं पाडला आम्ही. त्याचे पैसे द्यायचे राहिले ते ना, काही खरेदी झालती आणि काही वीस हजार राहिले होते द्यायचे, तेच देणं पडते ना आता. एक यावर्षी होते मग तो प्लॉट पडते तितका मागं. बस करा हो बाया हो, गप्पान गोष्टी घ्या ना जरा भरभर. तुमचे प्लॉट पडले मागं निंदा निंदावर आणि आम्हाला इकडे व्याजानं आणता आणता घाणा घाण आहे तुमचे पैसे द्यायसाठी. घ्या ना जरा हात उचलून, जागच्या जागीच हा ना. हे बी पाय ना मागं कमली किती मागं आहे तर. चल ना हो बाई जरा भरभर.
अहो शांते, मी घरी जाऊन आलो तरी तुमची पात लागली नाही. तुम्ही पात घेऊ राहिल्या का निरा गप्पा ठोकू राहिल्या इथे?
अहो हो ना, या बायाचं सरून नाही राहिलं. कोणी म्हणते प्लॉट घेतला, कोणी म्हणते फॉर्म भरला, कोणी म्हणते कागद आणायला गेलती, कोणी म्हणते ते सेतूवर गेलती, कोणी म्हणते ते केवायसीच नाही झाली. बँकेवाले बी किती पागल करू राहिले हो बायाले. बाया निरा निधन झालं की म्हटलं निरा बँकेत जाऊनच नंबर लावू राहिला ना, ते पुस्तकाच्या केवायसी नाही होऊ राहिला ना, काहीच नाही.
हो ना, तुमच्या बायाचंच का तालुक कमी पुरलं का? हा कागद काढ, तो कागद काढ, हे झालं का नाही तर तो सरकार डबल म्हणते लाडका भाऊ आला. आता आता त्याला लाडका भाऊ काढणं होत ना तर एकदाचीच लाडके बहीण लाडका भाऊ काढता म्हणजे कसं कागद करायला मोकळे होतं माणूस. बायाचे केले असते आणि माणसाचे केले असते, म्हणजे सरकार बी आपल्याला निरा पागल करू राहिलं ना. निंदणं चालू होते वावरात तर बायाची योजना निघालती, आता फवाऱ्यावर आली पराठी तर या माणसाची निघाली. म्हणजे कसाही मजूर भेटायचा, गडी माणूस भेटायचा तर भेटून राहिला का सांग बरं तू. ते पिंट्याला सांगितलं होतं आज फवारायला आला का नाही काय माहीत, बिचारा कुठे आहे तर.
हो ना शांताराम भाऊ, बरं झालं लेकाची एकडाची योजना निघाली. आता मला कसं दोन पोरच होते, माया बी जीव भल्ला खाली वर करे ना. मला वाटे की आता ह्या कमलीच्या घरी पहा बरं कसे म्हटले हिच्या दोन पोरी आहे तर त्याचे तीन हजार आणि हिचे पंधराशे म्हणजे साडेचार हजार रुपये महिना येऊ राहिला तर हिच्या घरात. अन जाऊ दे ना, आता माया दोन पोर आहे, माया एका पोराची बारावी झाली आणि एकानं तो डिप्लोमा केला. आता पहा ना कसं याले बी सहा भेटतात म्हणते आणि त्याला बी भेटेल म्हणते आठ हजार रुपये. मला बी कसं सारखं झालं, बरं झालं पोरायले बी काढली आहे का नाही?
मग काय तर पाय बरं कसा बी शिकला तर पुरलं ना. तुय बरं काय झालं आता पाय ना, त्याचा सहा त्याचा आठ म्हणजे तुला किती रुपये महिना येऊ राहिला आणि तू चालली तीनशे रुपये रोजानं निंदाले आणि ते पंधराशे रुपये भेटू राहिले. हा, आणि तुझ्या नवऱ्याचा आहे तो पाचशे रुपये रोज आणि कंट्रोल भेटू राहिलं. अहो तो आमच्या दहा एकरावाल्याला मागं टाकलं ना बाई आज रोजी. अहो, कामाला जाऊ जाऊ ते सविताबाईनं तरी प्लॉटच घेतला फक्त. तुय पाय ना आता प्लॉट बी घेणं होते आणि घर बी बांधणं होते, एका वर्षात मागं पडते म्हटलं. आणि तुम्हाला ते घरकुलही भेटते. अरे बाबा फायदाच आहे ना. अधिक किती करील सरकार? सरकारचं म्हणणं काय आहे नेमकं? सरकारचं असं म्हणणं आहे वाटते मस्तपैकी जवान झोपा घरी, मी तुम्हाला पैसे देतो.
काय आले हो इथे मंदा मंदात कराले, कशा बी निंदू राहिले त्या बाया चालले मोठे. तिले आठ भेटते आणि सहा भेटते, तुम्हाला काय करा लागते तुमचं पाना. ते फवारायला माणसं सांगितले ते ते आले का नाही ते पाना. इथे आले मोठे आवडवर पात राहिली ना, ते पुरली असती ना आता लोक पात पुरली का नाही तर बाया जेवतो जेवतो करते. आणि माहीत नाही का तुम्हाला ते दोन पातीच्या वर आवड नाही लावत ना, शेंडा राहिला मग टाईम झाल्यावर घेत नाहीत ना तितक्या, सोडून द्या म्हणते ना, म्हणते टाईम झाला आमचा टाईम दाखवते ना ते मोबाईल आणतात ना घरून, बातच त्याचे बारा वाजतात ना मग.
आमच्या टायमाचे बारा वाजतील तेव्हा बारा वाजतील, पण या शांताबाईचे पाय ना कसे आताच
बारा वाजले, हिची भल्ली जीवार आली ना. हिचं कसं पोरीचं लग्न झालं, हिले पोरीचे पैसे भेटत नाही. वावराला लावता लावता गाणं गाण झालं हिची, आणि पाणी काही साथ देऊन नाही राहिलं, काहीच येते आणि काहीच जाते. आणि हिची पाना काय जीवार आली, काय खवलली त्या शांताराम भाऊवर. तर काही आहे बाई शांताबाईचं काम.
अ कमले, घे ना जरा भर भर पा. ते नाचू राहिली का उड्या मारू राहिली का उभ्यानं निंदून राहिली समजून नाही राहिलं ना आम्हाले. अन तुले का हाय बिचारे, झाकटी तीन वाजता उठा लागते ना, आ? तू तरी आमची वाट पाहायचं का तुझी पात घ्यायची? आवडच राहिला ना आता, जेवण करा लागते ना, आमच्या पोटात कावळे अडलवू राहिले. तीन वाजतापासून उठून सरे कामं करून या लागते, सात वाजता कामाले म्हटलं तर. तू या घरी का हाय, तू या नवरा घरीच असते, करून ठेवते तो, भांडे घासते, झाडून काढते, आम्हाला सर करून येणं पडते. घे ना जरा भर भर, तीनशे रुपये देते शेतमालक तर असाच देते का? किती निंदा लागते बिचारे.
या शांतीच्या म्हणतात काही पडायला पुरत नाही मले, मला पाहायला पुरील फवारायला माणसं येतात का नाही तर, नाही तर काही खरं नाही भाऊ. हे काही मला भाकरी खाऊ घालील नाही आणि काहीच नाही, काम जर नाही काही केलं तर मी आज. अरे पिंट्या, किती वाळकोटची वाट पाहू राहिलो सकाळपासून लेका. मी म्हटलं येतं का नाही आज, मारतो चाट, कसं ऊन पडलं फवारा होते आणि दे ना मग आपला तितका फवारा मारून पटकन.
शांताराम भाऊ म्हटलं मी येऊनच नव्हतो राहिलो फवारायला आज, पण ते कसं आपल्या घरच्यासारखं काम आहे म्हणून आलो मी. मी फवारून देतो, पण म्हटलं आपण पाचशे रुपये घंटा घेतो भाऊ फवारायचा, आणि पाण्याला माणूस तुमचा राहील, त्याला द्यावं लागेल तीनशे रुपये तुम्हाला घंट्याप्रमाणे. कबूल असेल तर सांगा, नाही तर मी चाललो. आपल्याला काही फवाराची आणि गिवाराची गरज नाही राहिली आता.
मग शांताराम भाऊ तुम्हाला माहित नाही का, योजना आली ना ते आम्हाला लाडक्या भावाची योजना सरकारच देते ना आता आम्हाला पैसे, अरमांना देऊन राहिला. सहा हजार रुपये देते म्हणते बारावी शिकलो की, अन आठ हजार रुपये देते म्हणते डिप्लोमा केला की, अन बाप्पा डिग्री घेतली की तर मग तर वांदाच नाही नाव काही. दहा हजार रुपये महिना कायले म्हणतात, कंट्रोल भेटू राहिला ना अधिक. माझ्या बहिणीला भेटतात पंधराशे रुपये. काहीच काम नाही ना हो वावरात आणि फावरात जायची. हा तर पिंट्या आहे की नाही म्हणून आलो इथे, नाही तर कागद भरून दिले की डोक्याला तापच नाही ना. एकदाचं कसं कागद भरून दिले की मस्तपैकी पैसे भेटतात ना आता आम्हाला. अरे तुम्हाला काय सरकार काय इथे बनवणार आहे का, का फुकटचे पैसे आहेत का ते? ते तुम्हाला पैसे भेटतात म्हणजे नोंदणी फोडणी करून मग तुम्हाला ते तुमच्या अनुभवानुसार काम भेटेल सहा महिन्याचं, आणि मग पैसे भेटतील त्याचे. तुम्हाला वाटू राहिलं का घर बसल्याच भेटणार आहेत? तसं थोडी आहे काही भाऊ, काम करावंच लागेल कुठे बी आणि काही बी केलं तर.
शांताराम भाऊ म्हणते ते बरोबर आहे वाटते भाऊ. फवारा मारायला पुरते, चार एकर आहे याचं, नाही काही तर कमी जास्त करून मारून द्यायला पुरते. देतो ना मग मारून देतो म्हटलं शांताराम भाऊ, मारून देऊन देतो मी पाचशे रुपये एकरनं देऊन द्या, देतो मग मारून मी तेवढं.
आता कसा लाईनवर आला, आता कसा मारतो म्हणते, निरा बनवूनच राहिले निरा योजनेच्या नावाखाली म्हटलं बनवून राहिले हे शेतकरी लोकाईले. कामाला याच्या बाबतीत सरळच म्हणतात इतके घेतो आणि तितके घेतो, काही समजून नाही राहिलं ना. मग मित्रमंडळी तुमच्या इकडचं कसं काय आहे पीक पाणी आणि कोणाकोणाचे फॉर्म भरणं झाले कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं.
आणि हां, सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. व्हिडिओ बघितल्यास धन्यवाद.